नमस्कार मंडळी, सर्वांना जय श्रीराम. तर आज आम्ही आमच्या शेतात टाकणार आहे ते लागवड. ते पाठीमागे बघू शकता तुम्ही, युरिया आहे, फॉस्फेट आहे, एकोणीस एकोणीस आहे, असं दोन तीन प्रकारचं अजून लागवड आहेत, ते आम्ही टाकून घेणार आहे. आणि माझा बारका भाऊ आला आहे तो आणि मी टाकून घेणार आहे. तोपर्यंत तुम्हाला सांगतो की आज क-, कमीत कमी लावण करून एक आठ दिवस झाला असेल, मग त्याच्यामुळं पहिलं पाणी आहे लावणाचा लावणीचं, आणि त्यामध्ये पहिलंच हे लागवड टाकणार आहे. आणि खत टाकल्याशिवाय कसं ऊस येतच नाही, आता ते हेच झाले. आणि खत टाकून घेऊया मस्तपैकी आम्ही. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटते तुम्ही ते कमेंट करून नक्की सांगा. आणि मी सारखं असं शेतातलं आणि मी ट्रॅव्हलिंगमधली हे सगळे मी तुम्हाला व्हिडिओ टाकतच असणार आहे. आणि एक महत्त्वाचं म्हणजे शेतातली कामं लवकरात लवकर आटपून घेतलेलं कसं एक नंबर वाटते. नंतरनं जरा पाठीमागं राहत गेली की नाही, मग पाठीमागं पाठीमागं राहते आणि मग ऊसाला मग तेवढं वजन पण येत नाही आणि माल पण निघत नाही. त्याच्यामुळं लवकरात लवकर करूया. आणि मी तुम्हाला ते कसं कालवायचं काय ते सगळं मी त्या व्हिडिओमध्ये सांगतो. आणि असं शेवटपर्यंत राहा, जाऊ नकासा भावानो, शेतकऱ्यांचं पोरासनी सपोर्ट करा, एवढं लक्षात घ्या भावानो. ओके, हे बघता सुद्धा एकोणीस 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 पुढं वाईट डोकं खाते. एकदा निघलं तर निघतं लगे, नाहीतर काशीच लवकर निघत नाही. कसं आहे बघा हे दाणेदार दाणेदार. आणि ह्या खतामध्ये बघा असं गाठे असतात, असे फोडून यायला लागते पूर्णपणे. फोडत नाही बघा, बघा असं फोडून घ्यायला लागते, असं फोडून घ्यायचं, पूर्ण बारीक करायचं याला, असं बारीक करायचं असं पूर्ण सगळं असं, म्हणजे व्यवस्थित असते, काय गाठ राहू द्यायचं नाही.
असं पसरवायचं पूर्णपणे कडेला, एवढं चालतं एवढं. आणि हे बघा, हे कुठलं आहे, हे ॲग्रोमिक्स ह्या नावाचं कंपनीचं आहे. हे कुठलं आहे, six two four sixty six two four C असं काय तर आहे त्याचं नाव, ॲग्रो. हे पण म्हणजे रिझल्ट चांगला आहे याचा पण, एक नंबर रिझल्ट आहे या दोघांचं, ह्याचं पण. आणि आता पिशवी तुम्हाला मुळा अमृत म्हणून काहीतरी येते ते एकूण म्हणजे चांगलं आहे सगळी. पूर्ण मिक्स करून घ्यायचं, एक टाकला की एकदम मिक्स, दुसरा टाकला की दुसरं मिक्स, असं सगळं मिक्स करून टाकायचं. हे अमोनियम सल्फेट. आणि हे बघा कसं आहे, साखरेवाणी सेम. हे बघा पूर्ण साखरेवाणी दिसते, बारीक साखर बाकी पूर्ण बारीक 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 बारीक. हे बघा हे. आणि ज्या शेतकऱ्यांनी हे माझे व्हिडिओ बघायला त्यांना आणि जे कुठलं म्हणजे चांगलं तुम्हाला खत वाटते, म्हणजे हे टाकल्यावर भावा एकदम खतरनाक असं ऊस येते असं कुणाला वाटत असेल तर ते भावानं कमेंट करून सांगा, म्हणजे मी माझ्या शेताला पण ते जरा ट्राय करतो. म्हणजे नवीन नवीन जरा ट्राय केलं की नाही म्हणजे जरा चांगलं वाटतंय. आपण दररोज हे कारखान्यातलंच म्हणजे हा ये लागवड कारखान्याचं ते आपण टाकत असतो. जे कुणाला भारी भावा हे एक नंबर आहे, जर टाकून बघ असं जे ते की आता मार्केटमध्ये अवेलेबल आहे ते हे किट ते किट ते पण जरा सजेस्ट करा, बघूया एकदा टाकून बघूया कसं म्हणजे रिझल्ट आहे त्याचं. हे एक पाकिट आहे बायो धनाजी असं धन धनाजी बरोबर आहे ना, बायो धनाजी असं एक पाकिट आहे. हे एक मिक्स करूया. ब्लॅक ब्लॅक मांबा, हे बघ कसं एकदम काळं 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 काळं. ह्याचं काम पण एक नंबर आहे, हे पण रिझल्ट चांगला आहे. कारण हे काय करते मुळाला म्हणजे जे कीड बीड लागलं की नाही ते हे करते, ते म्हणजे ग्रोथ येऊ दे, किडा किडं मारतंय. एक दोन तीन चार पोती, अजून हे एक पोती कालवायचं आहे तर झालं. मग हे आपण टाकून घ्यायचं मस्तपैकी. तो परत अजून माझा भाऊ यालाच फोन केलं, तास झालं तर यालाच अजून.
आणि हे पूर्णपणे कालवून तयार झालेलं सगळं पूर्ण मटेरियल टाकून एकदम व्यवस्थित खतरनाक पूर्णपणे सगळं कालवलं. हे सगळं पूर्ण बघा, हे सगळं तयार झाले. आणि इथनं अजून माझा भाऊ आता कमीत कमी तीन वेळा फोन लावला, अजूनही आलायच तर येऊ दे देऊ. तोपर्यंत हे सगळं कालवून घेतलं सगळं पूर्णपणे मस्तपैकी सगळं मिक्स करून घ्यायचं. असं एक जीव व्हायला पाहिजे, ते चारही पाच के आहेत ते सगळं एक जीव झाल्याशिवाय तोपर्यंत मग ते सगळं मिक्स होत नाही. मिक्स मिक्स करायचं मग टाकायचं. तर चला, आइए आपका इंतजार था बाबाने ना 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 तुला तास झालं की रे फोन करून, कसलं काय यालास रे बाबा रे.
मी लागवड कालवालतो.
कालवाल तो खरं मग आलं नाही. त्याला का म्हणायचं भावा, ओटी म्हणायचं. असं ओटी करून घ्यायचं मगच चालू करायचं टाकायला. चला त्या तिथून इथपर्यंत संपलं आता. ते मग भाऊ टाकायला अजून कमीत कमी आता दहा सरी आहेत. तो टाकलं की संपलं, मग त्या पलीकडच्या शेताला जायचं. हे बघा, हे अजून अजून ह्यो आता ह्यो टाकायला आहे. एवढं एवढं झालं आता इथून इथंपर्यंत, अजून ह्या शिवपर्यंत म्हणजे डान दिसते लाईटचं इथंपर्यंत अजून आहे. हे सगळं संपलं की मग पलीकडे जायचं. एवढं किती होतं बघा, एवढं संपलं बघा. अजून किती कमीत कमी एक पोतभर पोतभर माल अजून शिल्लक आहे. तेवढं संपते म्हणजे अजून दहा एवढं दहा सरीला एवढं बास होते. टेक्सला घोडं <laughs> बिना ड्रायव्हरचं कसं घो गाडी असते तसं बिना ड्रायव्हरचं घोडं टेक्सला.
हो.
चल वशा चल, जायचंय तुला, चल जायचंय तुला, थांबायचं नाही, चल वशा चल.
हो हो.
<laughs> केडतर ये. नमस्कार सर्वांना, जय श्रीराम. तर सकाळ सकाळी आता सकाळचं वाजले तर साडेसात आठ आणि आपण डायरेक्टच आमचं ब्लॉग चालू करूया ते शेतातून, कारण आज आम्ही शेतात आपल्या बघा हे लावण केलेलं आहे परवा. हे आता तर लावून यायले बघा हे हे पूर्ण आता जरा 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 आले, लावण केले आणि ते लावणीला आज पाणी पाजायचं आहे, कारण लावण आता जरा जरा आलं आणि पै लावणीचा हा पहिला पाणी आहे आणि पाणी पाजून घेऊया. आणि परवा दिवशी दोन दिवसापाठीमागं लागू टाकलेलं ते पण ब्लॉग अजून येणार आहे, म्हणजे हे आणि ते ब्लॉग दोन्ही मिळून येणार आहे. आणि पाणी पाजूया लागू टाकल्यामुळं. आणि अजून लाईट आलं नाही आलं नाही अजून कमीत कमी पंधरा वीस मिनटं आहे लाईट यायला. तोपर्यंत मी सगळं चेंबर बिंबर आपलं पूर्ण पाना बिना घेऊन चेंबर काढूया. आणि असंच शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा भावांनो आणि भावाला सपोर्ट करा. चला तर चेंबर उघडूया, कारण कमीत कमी आता दहा मिनटं राहिले, दहा मिनटामध्ये लाईट येते आणि पाणी की लेवल लावायचं आणि घराकडे जायचं, कारण दहा मिनटामध्ये आता लाईट येते आणि पाणी लावला का नाही मग संपले विषय. मग ते घराकडे जाऊन जरा चहा नाश्ता जर करायचं मग यायचं. आणि भावा शेतकरी होणं म्हणजे एवढं सोपं नाही, कारण का सांगतो तुम्हाला शेतकरी होणं एवढं सोपं नाही, कारण लाईट फक्त श शुक्रवार आणि शुक्रवार शनिवार रविवार हे फक्त तीन दिवस दिवसापाळी लाईट असतं आणि तिथनं सगळं पूर्ण रात्रपाळी, रात्री कधी पण यायला लागतं पाणी लावायला, कधी पण म्हणजे कधी पण पाणी कधी पण लाव लावायला पाहिजे. पाणी शेताला पाणी पाहिजे, पाणीशिवाय काय शेत काय जगत नाही. आणि पाणी रात्र रात्री रात्री लावायला लागते, दिवसा लावायला लागते, कधी पण लावायला लागते. त्याच्यामुळं शेतकरी नाही आणि चेष्टा नाही शेतकरी म्हणजे. चालू केले ती येईल आता एक पंधरा वीस मिनिटात लाईट. तो पण लाईट येऊपर्यंत हे बघा असं पाटं बिटं बांधून घेतलं सगळं पूर्ण. आता लाईट येऊ दे, चालू करूया. पाणी लेवल लावायचं आणि जायचं घराकडे. फुले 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 जय सूर्यदेव.
कृष्णा नदी गच्च भरले गच्च. एक असं एक नदी आमच्या इथं भागात आहे, या नदीला पाणी कधीच म्हणजे कधीच असं कमी होत नाही, कंटिन्युअस पाणी. लाईट आलेलं आहे आणि सगळे पाणी पूर्ण लावून घेतलोय पूर्ण, आणि लाईट पण आले. आणि हे बघा, हे पूर्ण सरी लावून घेतलोय. ह्या इथनं ते कमीत कमी तिथंपर्यंत कमीत कमी एक पंधरा सरी लावून घेतलोय पूर्ण. ते बाकी सगळं पंधरा सरी नंतरनं, म्हणजे बारीक एकदम म्हणजे ओलसर शिस्तीत पाणी पास पाजायचं, म्हणजे व्यवस्थित धरते, मुळापर्यंत जायला पाहिजे. चला, आणि भावानो हा व्हिडिओ इथंच बंद करूया. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका आणि भावाला सपोर्ट करा. चला बाय.